नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. उपवास म्हटलं की घरामध्ये साबुदाणे खिचडी बनवली जाते, पण यंदा तुम्हाला काही वेगळे बनवायचे असेल तर साबुदाण्याची खीर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी हीच खीर अगदी चविष्ट आणि चवदार अशी ही खीर आहे आणि ही खीर बनवायलासुद्धा अगदी सोपी अशी आहे आणि झटपटसुद्धा होते. तर ही खीर कशी बनवतात ते बघूयात, पण सगळ्यात अगोदर या खीरसाठी लागणारं साहित्य बघूयात. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला काय लागणार आहे ते बघूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं साबुदाणे घ्यायचे. तर मी इथं 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. खीर बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर साबुदाणा इथं भिजवून ठेवायचे. त्यासाठी मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी साबुदाणे टाकलेले आहे आणि हे आपल्याला छान असं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर मी 2 वेळेस इथं पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की आपले हे छान स्वच्छ असं साबुदाणे धुवून झालेलं आहे. तर त्यानंतर मी 1.5 वाटी पाणी टाकते. इथे आपल्याला साबुदाणा भिजतील इतकेच पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. तर मी इथं 1 ते 2 तास हे असं ठेवून देते. तर यावर प्लेट झाकून ठेवते आणि 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचे. तर आपले 1 ते 2 तास झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की आपले हे छान असं साबुदाणे मऊ असे झालेले आहेत. तर तुम्हाला मी इथे दाखवते की आपलं हे छान मऊ असं झालेलं आहे. तर आपण आता खीर बनवायला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथं मनुके आणि बदाम घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी साखर, त्यानंतर मी इथं तूप घेतलेलं आहे 1 चमचा, 3 इलायची घेतलेला आहे, दूध. तर हे दूध मी गरम करून कोमट केलेलं आहे. त्यानंतर पाणी. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कढई तापत ठेवायचे. कढई तापल्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचे. तर इथं तूप छान गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये मी मनुके आणि बदाम छान परतून घेते. तुमच्या घरी जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही वापरू शकता.
तुपामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना तर खूप छान लागतात. तर इथं मी साधारण 1 ते 2 मिनिट हे छान परतून घेते. त्यानंतर आपण हे साबुदाणे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी इथं साबुदाण्यातलं राहिलेलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि पाणी काढून आपल्याला हे साबुदाणे त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आणि साबुदाणेसुद्धा आपल्याला तुपामध्ये छान अगोदर परतून घ्यायचे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचं. 1 ते 2 मिनिट झाले की मग त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी वापरणार आहोत. पाणी वापरल्यानंतर ते थोडंसं शिजू द्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला हे सतत आपल्याला ढवळत राहायचे जेणेकरून खाली करपणार नाही. तर मी इथं 5 मिनिटांसाठी छान शिजून घेते साबुदाणे. तर इथं 5 मिनिट झालेलं आहे आणि आपले हे थोडंसं साबुदाणे शिजलेलं आहे. तर आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊया. हे गरम केलेलं दूध आहे, तर मी इथं 2 वाटी दूध वापरणार आहे. सुरुवातीला 2 वाटी दूध टाकल्यानंतर हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस मंद आचेवरच ठेवायचं आहे खीर बनवताना आणि हे असं सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली चिटकणार नाहीत आपले साबुदाणे. त्यानंतर आणखीन थोडंसं मी दूध टाकून घेते. तर मी इथं 1 वाटी साबुदाणा 3 वाटी दूध वापरलेलं आहे. तर मी इथं आता साखर टाकून घेते. तर मी इथं 1 वाटी साखर घेतलेला आहे. तर मी सुरुवातीला थोडंसं साखर टाकून घेते आणि नंतर मग आपण थोडंसं वाटलं की आणखीन थोडंसं गोडपणा हवा असेल तर मग अजून थोडंसं साखर टाकून घेऊयात. त्यानंतर इलायची पावडर टाकल्यानंतर खूप छान अशी चव येते खीरला, त्यासाठी इलायची पावडर तर तुम्ही इलायची पावडर नाही टाकली तरीसुद्धा चालते. जर कोणाला इलायची पावडर आवडत नसेल तर तुम्ही ते नाही टाकलं तरी चालतं. आपल्याला हे असं सतत ढवळत राहायचे.
तर इथं तुम्ही बघू शकता की आपली ही खीर छान बनायला सुरुवात झालेली आहे. तर मी इथं राहिलेले थोडीशी साखर जी होती ती यामध्ये आपण टाकून घेऊयात. अर्धी वाटी साखर राहिलेली होती ती. आणि हे छान असं मस्त असं ढवळून घेऊयात आणखीन एकदा. तर याला साधारण आपण आता 5 मिनिट ठेवून घ्यायचे आणि आपली ही खीर छान अशी झालेली सुद्धा आहे. ही खीर आपल्याला जास्त असं घटसर करायची नाही आहे. तर ही खीर आपल्याला थोडीशी पातळ ठेवायची आहे, कारण खीर गार झाल्यानंतर खीर घट्ट असं होते. तर आपली ही खीर तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली खीर छान अशी तयार झालेली आहे आणि मी इथं थोडीशी पातळच ठेवलेली आहे. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी जर खीर बनवायची असेल तर तुम्ही साबुदाणा 1 ते 2 तासा अगोदर हे साबुदाणा भिजत घालायचे, नाहीतर तुम्ही संध्याकाळीसुद्धा हे साबुदाणे छान असं भिजू घालू शकता, जेणेकरून सकाळी ही खीर पटकन होते आणि झटपट असं होते. साबुदाणा छान मऊसर असा भिजलेला असतो, त्यामुळे खीर बनवायला जास्त वेळ लागत नाही आपल्याला. तर छान अशी खीर आपली तयार झालेली आहे. तर मी हे खाण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की किती छान अशी खीर दिसत आहे. अगदी घटसर पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही अशी खीर झालेली आहे. तर ही खीर तुम्ही जेव्हा मुलांना खायला देतात तेव्हा तुम्ही आणखीन थोडंसं ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. म्हणजे साबुदाण्याच्या खीरवर हे ड्रायफ्रूट्स टाकून द्यायचं आहे आपल्याला छान असं. तर मी इथं बदामाचे छोटे काप करून घेतलेला आहे, ते मी त्यामध्ये टाकून घेते आणि मनुकेसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना देचाल तर ते खूप आवडीनं असं खातील. उपवासाच्या दिवशी ज्यांचा कोणाचा उपवास असेल ते अगदी हे आवडीनं अशी खीर खातील. जर तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन रेसिपी तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळतील. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करून बघा. तर मग मी अशा नवीन नवीन रेसिपी आणि अगदी साध्या पद्धतीने आणि सोप्या अशा रेसिपी घेऊन येत असते. तर चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत आणि तेही अगदी झटपट आणि कमी साहित्यात होणारे आणि घरच्या साहित्यात होणारे. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.